समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav मान तालुक्यातील महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यात आमदार जयकुमार गोरे यांना पूर्णपणे अपयश आले, त्यामुळे ते वैयक्तिक पातळीवर टीका करत आहेत. वेळ आली की आपणही त्यांना जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी दिलाय. पळशी येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. ते म्हणाले, आपण गेली तीस वर्ष सार्वजनिक जीवनात सक्रिय आहे. या काळामध्ये राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रात खटाव आणि माण तालुक्यातील भरपूर काम केलं आहे. मात्र त्या कामाचा कधीही डांगोरा पिटला नाही. आमदार असताना ज्या चांगल्या घडामोडी झाल्या त्या न सांगता, तसेच मी शेतकरी सुद्धा आहे, त्या अनुषंगानं काहीतरी बोलतं जावं, पण कोणताही विषय सापडत नसेल तेव्हा एखाद्या व्यक्तिगत जीवनावर बोलणं हे योग्य नाही. आता ही निवडणूक जनतेनं हाती घेतल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली असल्यामुळे अशी बेताल वक्तव्य ते करतायत. वेळ आल्यानंतर जशास तसे उत्तर दिलं जाईल, असे यावेळी स्पष्ट केलंय. दरम्यान महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ वाकेश्वर येथील श्रीराम मंदिरात झालेल्या बैठकीमध्ये गावातील गटतट विसरून ग्रामस्थांनी उमेदवार प्रभाकर घारगे यांना एक मोठी पाठिंबा व्यक्त केला. यावेळी स्वतः घारगे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेस नेते रणजित देशमुख, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, डॉक्टर महेश गुरव, अशोकराव गोडसे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, तानाजीराव देशमुख, युवा नेते पृथ्वीराज गोडसे, शशिकला देशमुख, अण्णासाहेब काकडे, विकास साबळे, रमेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. सभेच्या अगोदर भैरवनाथ मंदिरात श्रीफळ वाढवून रामकृष्ण हरी वाजवा तुतारीचा जयघोष करत मान्यवर नेते मंडळी आणि गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रदक्षिणा केली. या कार्यक्रमास ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सरपंच अनिल कचरे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले, तर म्हसवड येथे झालेल्या पदयात्रा आणि प्रचार रॅलीस कार्यकर्ते आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
काय राजकारण म्हणलं की आरोप करणं, टीका करणं आणि निरेटिव्ह पसरवणं ही एक संस्कृती सध्याच्या राजकारणामध्ये झालेलं आहे. राजकारणाचा उद्देश टीका जरूर करावी, पण टीका करत असताना समाजामध्ये कुठं कुठं भ्रष्टाचार केला असेल तर शंभर टक्के टीका केली पाहिजे. समाजाला चुकीचं काय वळण लावलं असेल त्यातून समाजात तोटा होईल असं जर वर्तन काय झालं असलं तरी त्याच्यामध्ये टीका केली तर मी त्याला काय वागो म्हणणार नाही. परंतु एखाद्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये स हे सामाजिकदृष्ट्या किंवा बाकीच्या राजकीयदृष्ट्या कुठली चूक नसेल तर त्यांना टीका करायसाठी दुसरं काय साधन नसतं, म्हणून व्यक्तिगत पातळीवर टीका ते करत असतात. कारण मी या समाजकारणात राजकारण गेले तीस वर्ष काम करतो आहे. स मी सहकारामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. औद्योगिक कर व्हाव्या तालुक्यामध्ये मग साखर कारखाना किंवा उभा केला आहे, कोल्ड स्टोरेज उभं केलं आहे, बायोडिझेल प्लॅन्ट काढलेला आहे आणि अनेक व्यवसायाच्या माध्यमातून मी पहिला व्यावसायिक म्हणून उद्योजक म्हणून काम केलं आहे. शेतीचा मला छंद आहे, सहकाराचं मला आवड आहे आणि त्यामुळे सर्व क्षेत्रात काम केल्यामुळे की वेगळी माझी प्रतिमा ह्या मतदारसंघामध्ये आहे.
माझ्यावरती वारसा किंवा माझे संबंध राजकारणामध्ये ज्या मंडळीशी आले त्यामध्ये प्रथमतः समाजाच्या विचारसरणीच्या केशवराव पाटील यांचं जावई झाल्यामुळे मी राजकारणामध्ये आलेलो आहे. त्यामुळं त्यांचा प्रभाव माझ्या राजकीय जीवनामध्ये पडला. बँकेत निवडून गेल्यानंतर विलासराव पाटील असतील, लक्ष्मणराव पाटील असतील, त्याचबरोबर पवारसाहेब ज्यावेळी माढ्याचे खासदार झाले त्यांचा संबंध आला. रामराजे जिल्ह्याच्या नेतृत्वात असताना अनेकांचा संबंध आला. त्यामुळे मला संबंध संगत आली ती एका जुन्या विचारसरणीतून समाजामुख नेतृत्व घडण्याची आली. <clears throat> त्या लोकांची माझी संगत झाली तर माझ्या त्या लोकांचा राजकीयदृष्ट्या प्रभाव कायम राहिलेला आहे. टीका मी ऐकली, मला प्रत्यक्षात काय लोकांच्या तुमच्या तोंडून आणि काही लोकं बोलली. टीका करण्यामध्ये राजकारणामध्ये कधीही मी कुठला भ्रष्टाचार केला नाही. मी मला संधी मिळाली सातारा सांगलीची, तरीसुद्धा आपल्या जन्मभूमीची विचार करून खटाव तालुका असेल, माण तालुका असेल तर जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न केला. कारण मला निवडून देत असताना ह्या दोन जिल्ह्यातल्या नगरपालिकेचे मतदान दिलं होतं, तरी हा दुष्काळी भाग आहे, हुतात्म्याची भूमी आहे, पण कायम पाठराखण केलेलं आहे. पण त्या त्यामुळं टीका करायला दुसरा मार्ग नसल्यामुळं टीका केली. मला कळलं की मी सकाळी अकराला उठतो, पण मी दुपार पा रात्री तीनला का पहाटे तीनला झोपलो तरी सकाळी सहा साडेसहाला सातला उठतो त्याच्यामध्ये. त्यामुळे ही टीका करणारा नक्की म्हणजे मी कितीला उठतो बघण्यासाठी काय त्यांनी कुठं कॅमेरा लावला असला तर मला काय त्यामध्ये माहीत नाही त्याच्यामध्ये की त्यांना काय टेबल टाईम टेबल कसं मिळालं ते, किंवा मी व्यक्ती जीवनामध्ये काय करतो की परत दोन नंतर काय करतो हे त्यांनी बघण्याचं कारण नाही. कारण मी माझ्या व्यक्ती जीवनामध्ये कशा पद्धतीने जगतो हे लोकांना माहीत आहे. मला आपलं सांगायला वाटतं की ते म्हणतात की मी दारू पितो, तर दारू जर अकरापर्यंत पितो, दोन नंतर परत सुरू करतो, तर ह्या तालुक्यात कारखानदारी असेल, शिक्षण संस्था काढलेल्या आहेत, त्यानंतर सहकार वाढवलेला आहे आणि सामाजिक आणि राजकीय काम करत असताना हे काय हे जे उभं राहिलं ते अशा करणाऱ्या त्या व्यक्तीकडून उभं राहू शकतं का, एवढी समजणे की ह्या तालुक्यातली जनता शुद्ध नाही. पण तुम्ही ज्यावेळी चार खोलीच्या आतल्या चर्चा गोष्टीचे किंवा व्यक्तिगत जीवनावर बोलता तर तुमच्या व्यक्तिगत जीवनाचा इतिहाससुद्धा या तालुक्यातल्या लहान मुलापासून ती ऐंशी वर्षा पंच्याऐंशी वर्षा म्हाताऱ्यांना माहीत आहे. मला व्यक्तिगत टीका करायचा स्वभाव नाही. जे काय बोलायचं ते विकासावर बोला, जे काय बोलायचं ते राजकारणावर समाजकारणावर बोला, पंधरा वर्षात आपण काय केलं त्याच्यावरती बोला आणि पुढं काय करणार आहे तो अजेंडा द्या. सत्तेतून पैसा पैशातून सत्ता मिळवून कधी काही हुकुमशाही आणि दडपशाहीनं मी फिरतोय त्या जनता त्रस्त झालेली आहे आणि आपल्या पायाखालची वाळू सरकू लागल्यामुळं ते आता अशा प्रकारचे विधानं करून त्यामध्ये बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी त्याची कधी चिंता केली नाही. मी माझ्या जीवनामध्ये कधी लपून छपून कुठली गोष्ट केली करत नाही. जे आहे ती माझी भूमिका अगदी स्पष्टपणे असते आणि या तालुक्याचा हित कशात आहे ही ज्या निवडणुकीमध्ये माझी भावना आहे त्यामध्ये की आता महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे आणि त्या परिवर्तनामध्ये खटाव मानमध्ये परिवर्तन करणं ही जनतेने ठरवलेलं आहे. जेव्हा जनता ठरवते तर कोणी कसली टीका केली मन मतांतर होत नाही. तर तसं असलं तर अनेक नेत्यांच्या लाखोच्या पाच दहा लाखाच्या सभा होतात, भयानक टीका केली जाते, पण एक सुद्धा उमेदवार निवडून आला नाही. असे अनेक उदाहरणं अनेक पक्षांची आहेत. तर मी त्याच्याकडे फार मोठ्या गांभीर्याने बघत नाही. लोकांची अपेक्षाच असेल तर त्याच्यामध्ये उत्तर देणं म्हणजे काय फार अवघड काम आहे असं मी मानत नाही. काम करत असताना अशा काय गोष्टी होत असतात. राजकारणामध्ये टीका करणं हे होतच असतं, पण टीका करताना व्यक्तिगत जीवन एक वेगळा भाग आहे प्रत्येकाच्या आयुष्यातला. त्यांच्या त्यांनी त्याच्या नाही तर त्याचाही खुलासा करावा की अनेक ह्याच्यामध्ये टीका झाली त्याची उत्तरं द्यावी. नक्की काय काय तुम्ही क- खाजगी जीवनामध्ये व्यक्तिगत करतात ते बघावं. मलाही आता त्यामध्ये तोंड उघडावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी संयमी कार्यकर्ता आहे, संयमानं घेणार आहे. ग वेळ आल्यानंतर त्याचा मी रितसर उत्तर नक्की जाहीरपणाने देईल, एवढी यामध्ये आपल्याला ग्वाही देतो.
आणि वंचित सोळा गावच्या पाणी योजनेला अ, खो घालण्यास अ, प्रभाकर घारगे आणि अनिल.
बघा, माझं त्याच्यावरचे मत असं आहे की या ह्याच्यामध्ये खटाव माणसं नेतृत्व हे पंधरा वर्ष ह्या लोकप्रतिनिधी केलेलं आहे. लोकप्रतिनिधी करत असताना आपलं यश लपवण्यासाठी आरोप दुसऱ्यावर केला जातो. औंधचा असताना औंध हे मा खटाव तालुक्यात माझं श्रद्धास्थान असणारं एम आय देवीचं आहे. त्याच्यामध्ये इथल्या लोकांचा प्रश्न सोडवणं ही माझी पहिली भूमिका आहे. त्यांनाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. जनतेला काय ते भूलपेक देऊन नारळ फोडण्याचा माझा स्वभाव नाही आहे. ही सोळा गावची योजना झाली पाहिजे, त्यासाठी लवादामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा औंधच्या सोळा गावासाठी सोळा गावं का एकवीस गावं हा त्यावेळच्या सर्वेप्रमाणे निर्णय त्याचा सर्वे मी आमदार असताना करून घेतलेला आहे. आणि त्यामुळं ही योजना आता मार्गी लागली पाहिजे. लवादातनं निर्णय होणं बाकी आहे त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळी अनुसूचित मुद्द्यावर हे अधिकार राज्यपालांनी दिल्यामुळं ती योजना अडकलेली आहे. मी आमदार झाल्यावर पहिल्यांदा ह्या तालुक्यातल्या ज्या औंध सो सोळा गावं मग त्याचं नाव राहिलेलं आहे, जी काय गावं बसतील तर पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्यानं त्याच्यामध्ये लक्ष देणार आहे. मगच नाही कलडोनसही काय गावांचा प्रश्न आहे, जे कटापूरमधनं काय गावा पाणी वाढीव मिळणार आहे, कारण त्या पाण्याचा फायदा इथल्या शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर मलाही एका कारखान्याच्या दृष्टीनं इथलं पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. मानमधलाही असणारा महाबळेश्वरवाडीच्या तलावापासून ते वरकुटे मलवडी असेल, उत्तर मानला अडीच टी एम सी पाणी त्यांच्या वाट्याचं ते लवकरात लवकर देण्यासाठी प्रयत्न त्याच्यामध्ये माझा राहणार आहे. पाणी प्रश्न सोडवणं.
परिवर्तनाची लाट आहे. पवार साहेबांच्या बाजूनं, उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूनं, काँग्रेसच्या बाजूनं लोकांनी कौल द्यायचा निश्चितपणाने ठरवलेला आहे. पण ही लाट आहे, याच्यामध्ये निवडणूक निघून जाईल असं म्हणण्यात काय अर्थ? आपल्याला पाहायला लागेल की घराघरामध्ये नातेवाईकांच्या बरोबर, मित्रांच्या बरोबर प्रत्येक घराघरापर्यंत आपल्याला पोहोचलं पाहिजे. आणि घारगे साहेबांनी या ठिकाणी जी भूमिका मांडली ती भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये पोहोचवली पाहिजे, तर आपल्याला निवडणुकीत यश मिळेल. आतापर्यंत वाकेश्वरने नेहमीच.
चांगलं राष्ट्रवादीच्या बाजूने कौल दिलेला आहे, चांगलं मतदान केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. परंतु भविष्य काळामध्ये ते पंधरा वर्षामध्ये जे काही मागे आपली पिछेहाट झाली आणि जो त्रास झालेला आहे तो गाडगे साहेबांनी याच्यामध्ये सविस्तर मला सांगितलं आहे, ते रिपीट करायची आवश्यकता नाही. पण हे एकदा आपल्याला संपवायचं, हे संपलं नाही तर भविष्य काळामध्ये जे काही तरुण मंडळी आहेत ती आपल्याला माफ करणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की गाडगे साहेबांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि त्यासाठी वाकेश्वरी या भागामध्ये आघाडी घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.
दोन तीन पाण्यापायी आपली पिकं जळाली, आपलं खूप हाल झालं, भयंकर नुकसान झालं. मी फक्त तुम्हाला लक्षात आणून द्यायचे, त्यावेळेला आंदोलन केलं आपण, पण खटावच्या पुढं शिरसवस्तीच्या पुढं पाणी आणलेलं आहे आणि येरळवाडीला वाकेश्वरला पाणी कडोलीला न्यायचं सोडून पाणी आंधळीला नेलं आणि आंधळीला तिथं बोटिंग केलेलं केले बोटिंग केली. अशा पद्धतीचं राजकारण करणारे नुसत्या पाण्याच्या भूलथापा देणारे जे पुढचे उमेदवार आहेत त्यांना आता घरी बसवायची वेळ आलेली आहे. जाता एकच मी तुम्हाला सांगतो, खटाव तालुक्याने पंधरा वर्ष झालं त्यांना मतदान दिलं, म्हणजे जसं कोंबडीला दाणं घालायला आपण आणि भाऊ आणि अंडे देणार शेजाऱ्याच्या घरात, मग आता त्या कोंबडीचं काय करा तुम्ही विचार करा. जाता आता जास्त बोलत नाही. की गाडगे साहेब आपलं घरचे उमेदवार आहेत, ही लक्ष्मी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे विष्णूला दोन बायका होत्या, एक लक्ष्मी आणि
जेव्हा निर्णय घ्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी सर्वांनी गाडगे साहेबांचा निर्णय घेतलेला, तेव्हा आज ती गाडगे साहेबांचा निर्णय घेतील यात काय आम्हाला शंका वाटत नाही, बरोबर आहे ना? त्यामुळे इथली जनता निश्चितपणे सुज्ञ आहे आणि योग्य विचाराच्या पाठीमागे निश्चितपणे राहतील अशी आम्हा सर्वांना अपेक्षा. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये राज्याच्या सरकारमध्ये चाललेला गोंधळ आहे आणि तो गोंधळ आपल्या खटाव महानगरपालिकेत येतोय आणि त्याचा आपल्या सर्वांना त्रास होतो. कुणी यामध्ये सुखी नाही. देशमुख साहेब अक्षरशः शेतकरी पिंजून निघालेला आहे, पण त्याला काही राहत कळत नाही. तीच अवस्था व्यापाऱ्याची, तीच अवस्था कष्टकऱ्याच्या शेतीच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. तुम्ही खूप वेळा आंदोलन करता शेतीच्या मालाला भाव, बाजारभाव मिळण्यासाठी, पण या सरकारचं डोळं उघडत नाही. आणि हे सरकार गेल्याशिवाय सगळे चांगले दिवस शेतकऱ्याला येणार नाही. आणि हे सरकार घडवायचं असेल तर पवार साहेबांच्या विचाराचा आमदार आपल्याला सर्वांना येत्या वीस तारखेला चांगल्या प्रचंड बहुमताने विजयी करावा लागेल. आता गाडगे साहेबांच्या बाबतीत तुम्हाला मी सांगायची काही गरज नाही. गाडगे साहेब असे अशी व्यक्ती आहे की मी गेल्या निवडणुकीत त्यांना विरोध केला तरी मी आज त्यांचा प्रचार करतो.
तर त्याच्या अगोदर त्यांना तुम्ही गावात विषय टाकलेला असेल. त्यामुळे गार्गे साहेबांच्या बाबतीत गावापासून लांबपर्यंत, अगदी इकडे कळवीपासून तिकडे कारखेलपर्यंत किंवा हवालदारवाडीपासून इकडे त्रिमलीपर्यंत सर्व लोक गार्गे साहेबांच्या प्रचारात व्यस्त झालेले आहेत. आपणा सर्वांना विनंती करतो, थोडासा वेळ कमी आहे, सर्वांना टायमाचं भान घेऊन बोलायला सांगितलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे की वाकेश्वर विचाराच्या मागे चालणारं गाव आहे, विकासासाठी एकत्रित येणारं गाव आहे. निश्चितपणे या निवडणुकीमध्ये गार्गे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी मी अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि दर पाच वर्षांना हाच पराक्रम करताय. त्यामुळं आतापर्यंत हे दोघं भाऊ वेगवेगळे होते, पण गावातले एका भावासाठी दुसरा भाऊ उभा राहिला. ते जर घरामध्ये करत असतील तर इतक्या दिवस आपली डोकी भडकवली, आपल्या गावामध्ये दत्तक उभं केले, माणसा माणसामध्ये भांडण लावली आणि ही माणसा माणसामध्ये भांडण लावणारी ही माणसं आहेत, त्यांना आपण ओळखले तर आपल्या हातातली एकच वेळ आहे. कारण त्या जी आपली सगळी मंडळी आहे ती तुमच्या प्रत्येक सुखदुःखात असू द्या, एखाद्या चांगल्या कार्यक्रमात असू द्या, अगदी पालकत्वाच्या भूमिकेतून आपल्यामध्ये येत असतात. आणि जर या लोकांचा जर सन्मान आपल्याला राखायचा असेल, आपल्या लोकांच्यावर आणलं जातो हे जर अशा पद्धतीने करत असेल तर आता आपली वेळ आली आहे. आपल्या हातात असलेली जी ताकद आहे, लोकशाहीने जी आपल्याला ताकद दिली त्या ताकदीचा वापर करा.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी जे के काळे आणि एल के सरतापे, पळशी, वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.